नंतर नाही मग आम्ही संपूर्ण जाऊ तिकडे. किती नाही मामी? अजून आहेतच.
गुळमाटी.
या भाजीला अशा पद्धतीने तुरा येतो आणि त्याला निळी फुले लागतात. त्या निळी फुलांची सुद्धा भाजी करतात आणि या पानांची कोवळ्या भाजी. कोवळ्या पानाची वरची तीन तीन पाने कोवळी घ्यायची, काढायची, चांगली धुवायची आणि बारीक चिरायची, बारीक चिरायची आणि उकडायची. उकडायची का तर ती कडू असते.
बर.
आणि ती उकडून चांगली पिळायची, करकरून पिळायची.
हां.
आणि पिळल्यानंतर मग कांदा आणि तेल घालून मस्तपैकी परतून घ्यायची.
हां.
जरा थोडी जास्त वेळ भाजू द्यायची आणि मग खायला घ्यायची.
हां.
एक नंबर भाजी, पौष्टिक.
आणि ते ओळखायचं कसं?
ओळखायचं म्हणजे हा तुरा असतो, निळी फुले असतात.
हां.
हे जून झालं की वर तुरा येतो.
हां.
आणि त्याच्या अगोदर अशी कोवळी पानं असतात नुसती. आणि त्या पानाला एक उग्र वास असतो.
बर.
त्या वासावरून ओळखायचं.
ही सगळी भारंगी आहे ना? हे बघा, इकडे या, इकडं.
हो, इकडं पण आहे दोन चार. ते झाड काढलं ना बाजूला.
एक झाड बास आहे तुम्हाला फक्त. कुठे आहे?
हे बघा, हे झाड हो, ते ते सांगते, ते पण ह्या
हे बघा, हे दिसते का तुम्हाला?
अहो, हे कोवळं चालतंय काय? हे बघा की, हे कोळा शेंडा चालतोय काय?
हो, हे बघा, ह्याच्यात किती आहेत बघा, हे बघा.
घ्या की. आज काय धुळलाच आहे.
हो, हे झाड बाजूला करा. हे बघा, हे बघा, हे हे आणि ती बघा तिथं आहे.
माल जास्त हायजीन.
याचं काय करणार आता तुम्ही?
खायचं, भाजी सुद्धा करता येईल तर, पण असं कोरडं खायचं दाखवली.
होय.
तुम्ही खाल्लं नाही अजून का? थांबा.
नाही, मला आजच कळतंय. हे बघा, हे बघा. हो. हे बघा.
ची सांगा मला.
हे गोमाटीची भाजी.
गोमाटीचं थांबा एक मिनिट. हे भारंगी झालं. हे पण भारंगीच आहे ना?
ते नाही, ते नाही भारंगी, ते नाही.
हे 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 बघा की हे.
ते भारंगी.
हे भारंगी हे.
हां.